नमस्कार सर्व स्वामी भक्तांना, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये Soul Journey with Shree Swami Samarth. तर आज जी मी माहिती देणार आहे ना ती आहे की कर्ज हे कुठल्या दिवशी घेतलं पाहिजे, कुठल्या दिवशी फेडलं पाहिजे, ठीक आहे. आणि दोन गुप्त उपाय मी तुम्हाला सांगणार आहेत जे केल्याने तुम्ही लवकरात लवकर कर्जमुक्त होऊ शकता, ठीक आहे. त्या अगोदर आपण स्वामींना वंदन करूया आणि मग मी माझ्या माहितीला सुरुवात करते. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोटे निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, कर्ज हा विषय ना खूप महत्त्वाचा मला वाटला म्हणून ह्यावरती मी व्हिडिओ बनवत आहे. कारण आहे ना कलयुगमध्ये आहे ना सगळं काही लोन आणि कर्ज घेऊनच आपण करत आहोत, ठीक आहे. तर कर्ज हे कुठल्या दिवशी घेतलं, because आहे ना दिवसाचं खूप महत्त्व आहे, because प्रत्येक दिवसाला ना आपल्यावरती ग्रहांचा परिणाम हा होतो, ठीक आहे. प्रत्येक दिवसाला एक एक ग्रह हे रूल करत आहेत, ठीक आहे. कर्जमुक्त हे तुम्हाला लवकरात लवकर कसं होता येईल, ठीक आहे. आणि माझी ना विनंती पण आहे की मी सांगितलेले उपाय जर तुम्ही करत आहात तर आहे ना सगळ्यात अगोदर आतून पॉझिटिव्हिटी ठेवा आणि मग तो उपाय करा, तरच तो फलित होईल आणि तरच शंभर टक्के तुम्हाला त्याचे रिझल्ट्स भेटतील. तर जर तुम्हाला आतून खूप प्रश्नचिन्ह आहेत, हे कसं होईल, काय होईल, होईल की नाही, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला आतून सतवत आहेत आणि तुम्ही जर उपाय करत आहेत तर सॉरी टू से ते उपाय फलित होणार नाहीत, ठीक आहे. ते तुमच्यासाठी काम नाही करणार. त्यामधून आतमधून आहे ना पॉझिटिव्ह असणं खूप गरजेचं आहे उपाय करताना. कुठलाही छोटा से छोटा तुम्ही उपाय करत असाल, तुम्हाला आतून पॉझिटिव्ह, आतून सकारात्मक राहा आणि मग तो उपाय उपाय करा आणि मग बघा मेहनत, ठीक आहे, श्रद्धा, देवांची साथ आणि तुमचे उपाय हे सगळं एकत्र काम करतात, ठीक आहे. त्यामुळे आतमधून सकारात्मक ऊर्जेने त्या गोष्टी करत जा आणि मग बघा तुमच्या जीवनात कसं परिवर्तन येतो ते, ठीक आहे. तर बघा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना लोन कुठल्या दिवशी घेतलं पाहिजे आणि कुठल्या दिवशी फेडलं पाहिजे. सोमवार आणि शुक्रवार हे दोनच दिवस असे आहेत ज्या दिवशी लोन तुम्ही घेऊही शकता आणि फेडूही शकता, ठीक आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बुधवारी आणि गुरुवारी हे घेऊ शकता, ठीक आहे, पण फेडू नाही शकत, ठीक आहे. आता तुम्हाला लोन कुठल्या कुठल्या दिवशी घ्यायचं नाही आहे, ठीक आहे. तुम्हाला मंगळवार, शनिवार आणि रविवार ह्या तीन दिवशी तुम्हाला लोन घ्यायचं नाही आहे किंवा कर्ज किंवा उसने पैसे कोणाकडूनही घ्यायचे नाही आहेत. मंगळवार, शनिवार आणि रविवार, ठीक आहे. सोमवार आणि शुक्रवारीच तुम्ही घेऊ शकता आणि फेडूही शकता. तुमचे बिल्स किंवा तुम्हाला कुठलंही उसने पैसे जर तुम्ही घेतलेले आहेत ते तुम्हाला फेडायचे आहेत तर तुम्ही त्या दिवशी ते फेडू शकता, ठीक आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बुधवारी आणि गुरुवारी हे लोन घेऊ शकता, ठीक आहे.
पण फेडू नाही शकत. तर फेडण्याचे फक्त तीनच दिवस आहेत, मंगळवार, सोमवार आणि शुक्रवार. ठीक आहे. ह्याच्या व्यतिरिक्त हे दिवशी लोन किंवा कर्ज किंवा उसने पैसे हे तुम्ही फेडू नका, कारण जेव्हा तुम्ही फेडाल ते ते डबल होत जाणार ते कर्जांचा भार तुमच्यावर. ठीक आहे. बघा, मंगल देवता आहे ना, हे कर्जाचे कारक आहेत. ठीक आहे. तर जर तुम्ही या मंगळवारी जर कर्ज घेतलं तर ते डबल होत जाणार, ते फेडण्यासाठी तुम्हाला खूप वेळ लागेल आणि कर्जाचा डोंगर होत जाईल. तर त्यामुळे मंगळवारी सहसा तर कर्ज घेऊ नका. ठीक आहे. मंगळवारी तुम्ही फेडू शकता कर्ज. ठीक आहे. आता बघा, गुप्त दोन उपाय, मी छोटेसे दोन उपाय तुम्हाला सांगणार आहेत. हे तुम्हाला ना जोपर्यंत तुमचा कर्ज हे फेडलं नाही जातं ना तोपर्यंत तुम्ही हे करू शकता. ठीक आहे. कारण बघा, नऊ मंगळवार जर केलत ना तर कसं आहे माहिती आहे, ते फक्त नऊ मंगळवारपर्यंतच राहील, तुम्हाला एक सवयसुद्धा लागेल. ठीक आहे, दर मंगळवारी तो उपाय करण्याची, आणि देवळातसुद्धा तुम्ही त्या निमित्ताने जाल. ठीक आहे. तर मंगळवारी तुम्हाला हनुमानजींच्या देवळात जाऊन तुम्हाला मॅचेस बॉक्स जो येतो ना, ठीक आहे, तो तुम्हाला मॅच बॉक्स, ठीक आहे, तो तुम्हाला जाऊन आहे ना दान करायचा आहे गुप्त पद्धतीने, कोणालाही न सांगता. आणि पाठूनही जर कोणी टोकलं तर मग ते गृहीत धरलं जाणार नाही, तुम्हाला पुन्हा ते सुरुवात करायला लागेल. म्हणजे तुम्हाला दर मंगळवारी जोपर्यंत तुमचा कर्जाचा भार उतरत नाही आहे ना तोपर्यंत तुम्हाला दर मंगळवारी हा उपाय करायचा आहे. ठीक आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आहे ना तुम्ही पाच पानं घ्या, ठीक आहे, तांबूल, त्याच्यावरती तुम्ही ना मधानी आहे ना, तुम्ही मधानी श्रीराम हे लिहा, ठीक आहे, पाच पानांवरती, आणि ते सुद्धा जाऊन तुम्ही हनुमानजीच्या देवळात हनुमानजींना अर्पण करा. ठीक आहे. आणि हे किती किती दिवस करायचं आहे बघा, जोपर्यंत मी पर्टिक्युलरली कुठलेही असे सांगणार नाही की नऊ दिवसच तुम्हाला करायचं आहे, अमुक दिवसच करायचं आहे, नाही. जो जोपर्यंत तुम्हाला कर्जातून मुक्तता भेटत नाही आहे तोपर्यंत दर मंगळवारी हे तुम्ही करत जा. एक तुम्हाला सवय पण लागते हनुमानजींच्या देवळात जाण्याची दर मंगळवारी. ठीक आहे. गुप्त उपाय आहे, तुम्हाला कोणालाही न सांगता हे दोन गुप्त उपाय तुम्हाला करायचे आहेत. ठीक आहे. ह्याच्या व्यतिरिक्त लोन त्याच दिवशी घ्या ज्या दिवशी घेतलं पाहिजे, जे मी तुम्हाला दिवस सांगितले. आणि मग बघा तुमचं फटाफट कसं तुम्हाला कर्जातून मुक्ती भेटते आणि तुमचं लोन किंवा कर्ज किंवा उसने घेतलेले पैसे हे कसं फटाफट फिटले जातात. ठीक आहे. बघा, उपाय सांगायला गेले ना तर खूप आहेत उपाय, पण आहे ना मी असेच उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते जे तुम्ही कमी वेळेमध्ये कमी सामग्रीत तुम्ही करू शकाल आणि जे पटकन होणारे उपाय आहेत. ठीक आहे, जे उपाय मी तुम्हाला खूप साधे आणि सोपे सांगते जेणेकरून तुम्ही ते करू शकाल पटकन. कारण की ना कारण ह्या दगदगीच्या जीवनात ना खूप साऱ्या गोष्टी करणं हे आपल्याकडून पॉसिबल होत नाही, म्हणून मी असेच उपाय तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते जे तुम्ही पटापट करू शकाल. ठीक आहे, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा, स्वामींच्या नामात आपलं मन रमवून राहा आणि कोटी कोटी धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.